नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लखन बेनाडे खून प्रकरणातील संशयित आरोपी याला राजारामपुरी पोलिसांनी केली अटक. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील रांगोळी येथील लखन अण्णाप्पा बेनाडे यांच्या खुनातील फरार असलेला संशयित आरोपी आदर्श अरविंद शेंडेकर, वय वर्ष 22, राहणार योगेश्वरी कॉलनी, पाचगाव रोड, कोल्हापूर याला राजारामपुरी पोलिसांनी दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार कृष्णात पाटील यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून संशयित आरोपी हा त्याच्या राहत्या घरी येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने त्यांनी त्यांच्या घरी सापळा रचून संशयित आरोपी आदर्श अरविंद शेंडेकर याला अटक केली आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन, रुपेश इंगळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तानाजी चौगुले आणि पोलीस हवालदार कृष्णात पाटील, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत, विशाल शिरगावकर, सुशांत तळप, सचिन पाटील, सत्यजित सावंत, नितीश बागडी, अमोल पाटील यांच्या पथकाचा समावेश होता. अधिक तपास पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण हे करत आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अलाउद्दीन मुल्ला.